पहिलंच असं ऑफिस आहे की सकाळी GR आला आणि संध्याकाळी लगेच तो प्रत्येकाच्या खात्यावरती रक्कम गेली, म्हणजे तुम्ही अख्खा सगळा स्टाफ त्यासाठी बसवला, हे प्रामुख्याने लक्षात आलं. राज्यामध्ये फक्त अहिल्यानगर आणि सातारा, साताऱ्याची वर्णी जास्त ऐकायला मिळाली आता संदर्भात, तर किती कर्मचारी सेवानिवृत्त आहेत आणि किती लोकांना या रकमा वाटल्या गेल्या?
यासाठी प्रथमतः मी अगोदर एक सांगतो की आमचे मार्गदर्शक वैभवराजे गाडगे साहेब, सहसचिव मुख्यमंत्री कार्यालय तथा ते आहेत, आणि अविनाश देशमुख साहेब यांनी जो कोषागारासाठी जो हे करून दिलेला आहे त्याच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आता सध्या कार्यरत आहोत आणि त्यांच्या ह्याच्याखालीच आम्ही सध्या काम करत असतो. आणि त्या अनुषंगानं सकारात्मक दृष्टिकोनातून काम करण्याची प्रेरणा त्यांच्याकडूनच आम्हाला मिळालेली आहे. आणि त्या त्या अनुषंगानं आम्ही 28 फेब्रुवारीला शासन निर्णय दुपारी निर्गमित झाला. आमची प्राथमिक तयारी, आम्ही मनाची तयारी ठेवलेलीच होती की आता आज काही झालं तरी पेन्शन संध्याकाळी उशिरापर्यंत आपण करायचीच. मग आम्ही प्राथमिक तयारी केलेली असल्यामुळं आमच्या लोकांची बी मानसिकता होती त्या ह्याच्यात. त्या अनुषंगानं आम्ही सगळे बिलं जनरेट करून परत सगळे बिलं BDS काढून सगळे प्रोसेस अगोदर चेक केली, म्हणजे जे आपण जो फरक देतोय तो फरक खरंच बरोबर जातोय का नाही याची खातरजमा करून मग नंतर BDS काढून मग बिलं काढून ते आम्ही ऑडिट तिथून पुढे आम्ही ते पुढे सादर केले.